बदलापूर घटनेवर इस्लामपुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मूक आंदोलन. तोंडावर काळी पट्टी बांधून जयंत पाटील आंदोलनात सहभागी. पहिली ते चौथी पर्यंतच्या मराठी शाळेत महिला शिक्षकांची भरतीची पाटील यांनी मागणी करत पोलिसांच्या हलगर्जीपणावर केली टीका. बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शहराध्यक्ष शहाजी पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वारंवार घडणाऱ्या महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे महिला विद्यार्थिनी भयभीत आहेत. सरकार अशा घटना रोखण्यात अपयशी ठरत आहेत. बदलापूर येथील घटनाही दडपण्याचा सरकारचा प्रयत्न होता, परंतु जागरूक पालकांनी तो हाणून पाडला आहे. अत्याचाराचे गुन्हे चौपट वाढले आहेत. राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, असा आरोपही जयंत पाटील यांनी यावेळी केला. यावेळी तालुकाध्यक्ष विजय पाटील, शहराध्यक्ष शहाजी पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, ॲडव्होकेट धैर्यशील पाटील, खंडेराव जाधव, बाळासाहेब पाटील, संजय पाटील, सुभाष सूर्यवंशी, भगवान पाटील आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आवाहन महाराष्ट्र विकास आघाडी, महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी, विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक, महिला, लहान मुलं सर्व एकवटून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं. या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं. महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात, उद्धवजी मुंबईत आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो. तो निषेध करताना अशा घटना होणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललंय. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी. दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सरकार पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं.